भगवान विष्णूंना प्रिय झाडे घरात लावण्यास मनाई का? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, भगवान विष्णूंना प्रिय असलेली काही झाडे घरात लावण्यास का मनाई आहे? यामागील काही अतिरिक्त कारणे पुढीलप्रमाणे. तुळशीचे झाड अपवाद. तुळशीचे झाड भगवान विष्णूला अत्यंत प्रिय असून घरात लावणे शुभ मानले जाते. मात्र तुळशीची योग्य देखभाल न केल्यास दोष निर्माण होऊ शकतो. तुळशीचे झाड नेहमी पूर्व या ईशान्य दिशेला लावावे. पिंपळाचे झाड. वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे झाड घरात लावल्यास आर्थिक अडचणी येऊ शकतात. या झाडाच्या मुळ्या खोलवर जातात, त्यामुळे घराच्या भिंती व पायाभरणी कमजोर होऊ शकते. पिंपळाचे झाड मंदिरे किंवा उघड्या जागेत लावावे. वडाचे झाड. वडाचे झाड मोठ्या प्रमाणावर पसरणारे असते, त्यामुळे घराच्या सभोवताली जागेची समस्या निर्माण होते. धार्मिक दृष्टिकोनातून शुभ असले तरी घराच्या शांतीस अडथळा येतो असे मानले जाते. बाहेर किंवा गावाच्या सीमेवर लावणे योग्य ठरते. बाबुळाचे झाड. काटेरी झाडे नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात असे वास्तुशास्त्र सांगते. घरात बाबूळ लावल्यास मतभेद, वादविवाद, नकारात्मकता वाढू शकते. हे झाड घराच्या बाहेरच लावावे. केळीचे झाड. केळीचे झाड धार्मिक दृष्टिकोनातून शुभ आहे, मात्र यामुळे ओलावा आणि कीटक वाढू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरात योग्य ठिकाणी न लावल्यास आर्थिक अडथळे येतात. याला घराच्या परसात म्हणजेच घराच्या अंगणात लावणे योग्य मानले आहे. आंब्याचे झाड. घरात आंब्याचे झाड लावल्यास आरोग्यास हानी पोहोचू शकते, कारण यामुळे डास आणि इतर कीटक आकर्षित होतात. धार्मिक पूजेसाठी याचा उपयोग होतो, त्यामुळे मंदिर परिसरात लावणे उचित आहे. निंबाचे झाड. निंबाचे झाड औषधी गुणधर्म असले तरी घरात आत लावल्यास वातावरण कोरडे आणि थंड बनते. यामुळे घरातील सकारात्मकता ऊर्जा कमी होते असे मानले जाते. गुलमोहरचे झाड. हे झाड आकर्षक असले तरी वास्तुशास्त्रानुसार घराच्या शांतीस अडथळा आणते. यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि मानसिक अस्वस्थता वाढते. कडुनिंबाचे झाड. कडुलिंबाचे झाड आरोग्यास फायदेशीर असला तरी घरात लावल्यास कटुता आणि वैरभाव वाढू शकतो. वास्तुशास्त्रानुसार याला अंगणात लावणे टाळावे. फणसाचे झाड. फणसाचे झाड घरात मोठ्या जागेची मागणी करते आणि याच्या मुळ्या खोलवर जातात. यामुळे आर्थिक अडचणी येऊ शकतात असे मानले जाते. निष्कर्ष.
घरात झाडे लावताना वास्तुशास्त्राचे नियम पाळणे आवश्यक आहे. धार्मिक दृष्टिकोनातून काही झाडे शुभ असली तरी त्यांची योग्य जागा आणि काळजी घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच do like, share and subscribe करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.